आपण पाहत आहात Satyadarshan News.
महायुतीत राजकीय भूकंप, मोठे कुटुंब उद्धव आणि पवार यांच्या संपर्कात. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महायुतीचे नेते सतर्क झाले आहेत. त्यांनी आतापासूनच विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी सोडून महायुतीत सामील झालेले अनेक नेते पुन्हा परतीच्या वाटेवर आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत येण्यासाठी या नेत्यांच्या पडद्यामागे हालचाली सुरू आहेत. यातील बहुतांश नेते अजितदादा गट आणि शिंदे गटातील आहेत, तर भाजपाच्या काही नाराज नेत्यांनी सुद्धा महाविकास आघाडीची कास धरण्याची तयारी दर्शवली आहे. अशातच नवी मुंबईतून एक मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा राजकीय भूकंप होणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नवी मुंबईतील एक मोठे राजकीय कुटुंब महाविकास आघाडीत सामील होणार असल्याची माहिती आहे. या राजकीय कुटुंबातील सर्वच व्यक्ती ज्येष्ठ नेते शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील व्यक्तींचे त्यांच्या पक्षातील नेत्यासोबत काही दिवसापासून वाद सुरू आहेत. याच वादातून ते उद्धव आणि पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे.